नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक पार पडली. महायुतीचं मोठ्या प्रमाणात आमदार निवडून आले आहेत. महाविकास आघाडीचे मोठ्या प्रमाणात आमदार पराभूत झाले आहेत, उमेदवार. हा देखील सोशल मीडियावरती मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे मोठ्या प्रमाणात. यूट्यूब असो, फेसबुक असो, व्हॉट्सअप असो, इंस्टाग्राम, सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हा उपस्थित करण्यात आला आहे की ई व्ही एम घोटाळा, ई व्ही एम घोटाळा झाला ह्या महाराष्ट्रामध्ये, असं सर्वत्र बोलण्यात येत आहे, सांगण्यात येत आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये ई व्ही एमच्या विरोधामध्ये सोशल मीडियावरती, व्हॉट्सअपवरती मोठ्या प्रमाणात मॅसेज फिरत आहेत. परंतु आपल्याला ह्या विषयावरती आज आपल्याला चर्चा करायची आहे. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. ई व्ही एम घोटाळा नक्की झाला आहे की अनेक काही कारणं आहेत त्यामागे, ह्या देखील आपण ह्या देखील आपण तपासून घेणं गरजेचं आहे. कारण की एकच ई व्ही एम घोटाळा, एकच ई व्ही एम घोटाळा, ई व्ही एम घोटाळा धरून आपल्याला चालून जमणार नाही. आपल्याला ह्यापुढे ह्याचा दुसराही देखील आपल्याला विचार करावा लागणार आहे. कारण फक्त ई व्ही एम घोटाळा, ई व्ही एम घोटाळा ह्या पाठचे अजून काही कारणं आहेत का, याचा देखील आपण सर्वांनी अभ्यास करणं महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेनं गरजेचं आहे. <clears throat> चला तर आपण पाहूया या पाड ह्या मागची काय कारणं असतील, या मागची काय कारणं आहेत. कारण ही विधानसभा निवडणुकीमध्ये पराभवाची कारणं काय आहेत. मोठ्या परामा प्रमाणामध्ये महायुतीच्या विरोधात महाराष्ट्रातली जनता होती, नक्कीच होती. देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात देखील महाराष्ट्रातली जनता होती, परंतु हा एवढा मोठा विजयी होईल असं महाराष्ट्रातल्या जनतेला मान्य नाही. खरं आहे, खरं आहे. पण आज सर्वत्र जी व्ही एम व्ही एम घोटाळा, ई व्ही एम घोटाळा, ई व्ही एमनी मतदान केलं झालं आहे, ई व्ही एमनी जिंकलं आहे, ई व्ही एमचा विजय आहे आणि त्यांचे एवढे आमदार निवडून आले. ठीक आहे, आपण सर्वांनी सुज्ञान जनता आहे, जागृत आहे, सर्व तरुण तरुणी, माता भगिनी सर्व शिकलेली लोक आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये. याचा देखील आपण सर्वांनी विचार करणं कालाची गरज आहे. कारण एकच आपण धरून जमणार नाही, एकावरतीच आपण संशय घेऊन जमणार नाही. याच्या मागे अनेक कारणं आहेत, हे पण आपण समजून घेण्याची कालाची गरज आहे. महाविकास आघाडीचे खासदार या लोकसभेमध्ये एकतीस आले, एकतीस. त्यावेळी जरांगे पाटील जरांगे पाटील मराठा मराठा समाजाचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पेटला होता, मोठा आंदोलन झाला होता. त्यांनी चालत चालत ते मुंबई त्यांच्या गावावरून जालन्यातून ते मुंबईपर्यंत आले होते. असा मोठा त्यांनी आंदोलन रान पेटवला होता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि त्याचा देखील एक हा आज हे भोगावं लागत आहे. त्यावेळी त्यांनी बोलले होते की पाडा, सत्ताधाऱ्यांना पाडा, पण आताच्या विधानसभेमध्ये ते असे बोलले नाही की पाडा, ह्याला पाडा, त्याला पाडा, ते गाफील राहिले. त्यांनी देखील आपल्याला ह्या टायमाला सपोर्ट केलेला नाही आहे मनोज जरांगे पाटील यांनी देखील. हे देखील महाराष्ट्रातल्या जनतेनं समजून घेण्याची कालाची गरज आहे, कालाची गरज आहे. ते वेळेला ते बोलले होते पाडा पाडा, त्यावेळी काय बोलले, कोणाला तुम्हाला निवडून द्यायचं त्याला द्या, मी कोणाला बोलणार नाही, पाडा पाडा बिडा काय नाही बोलणार. आपण महाराष्ट्रातली जनता सुज्ञान जागृत आहे, आपण चारही बाजूचा अभ्यास केला पाहिजे. फक्त एकच आ, विचार घेऊन आपण जर V M V M V M घोटाळा व्ही एम घोटाळा असं नाही चालत. मग तुमचे आपले खासदार आले होते त्यावेळी का नाही बोलले? निवडणूक आयोग बोलतो तुम्ही इथे येऊन सिद्ध करून दाखवा, निवडणूक आयोग बोलतो, सुप्रीम कोर्ट बोलतो की इथे येऊन सिद्ध करून दाखवा आणि कसा घोटाळा होतो ते आम्हाला दाखवा. त्यावेळी का नाही गेले? आपण मुद्दा आहे ना, सर्व पक्ष का नाही गेले? आज जे व्ही एमवरती बोलताय महाराष्ट्रातली जनता आणि महाराष्ट्रातले पक्ष, मग त्यांनी का नाही गेले? हा देखील आपण समजून घेण्याची कालाची गरज आहे. फक्त आणि फक्त आपण आपल्या स्वार्थापुरती एकच व्ही एम व्ही एम बोलून हे जमणार नाही. आपण चारी बाजूचा अभ्यास कधी पण केला पाहिजे. काय इथे कारण आहेत बघा, त्यांचा तिथे पराभव झाला, त्यांचा तिथे लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये पराभव झाला, पण त्यांनी त्यांनी जिंकण्याचे प्रयत्न केले चार महिन्यामध्ये, पाच महिन्यामध्ये जिंकणार विधानसभा असा त्यांनी धोरण मनामध्ये आणला, अंमलात आणला. त्यांनी शेतकऱ्यांना देखील विमा पीक विना विमा पीक त्यांनी एक रुपयामध्ये दिला आणि शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा लाभ मिळाला. हा देखील आपण समजून घेण्याची कालाची गरज आहे. आणि शेतकऱ्यांना त्यांनी लाईट बिल माफ केलं आहे, शे शेतकऱ्यांचं लाईट बिल माफ केलं आहे. हा देखील शेतकरी पहिला महाविकास आघाडीच्या बाजून होता, शेतकरी त्यांच्या बाजून गेला. बहीण माझी लाडली योजना आणली मोठी, ते प्रत्येक महिलेला ॲडव्हान्समध्ये पैसे दिले, सात हजार पाचशे रुपये प्रत्येक महिला महिलेला मिळाले चार महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये ॲडव्हान्समध्ये मिळाले पैसे. दिवाळीला बोनस, दिवाळीला दिवाळी झाली गरीब लोकांची. हे देखील आपण समजून घेण्याची कालाची गरज आहे. एकतर्फी विचार करू नका. शिवसैनिक पण भरपूर एकतर्फी विचार करतायत, एकतर्फी विचार करू नका. यापूर्वी या कुठल्या सरकारने त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे दिले नव्हते, यापूर्वी कुठल्याही सरकारने त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे दिले नव्हते, पण ह्यावेळी या सरकारने त्यांना सात हजार पाचशे रुपये मिळून दिले. आणि आणि लोकांच्या असं समज झाली की हे तीन हजार देणार आहेत, ते आल्यावर देतील का नाही देतील, या पहिलं ते दिलं पण नव्हतं, असा पण लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला. याचा देखील विचार करा, याचाही देखील विचार करा. भाऊ लाडला, बहीण माझी लाडली, अशा त्यांनी योजना आणल्या, त्या राबवल्या चार पाच महिन्यात आणि त्यांनी जिंकायचा प्रयत्न केला. दुसरा, तिसरं, त्यांनी असं केलं, त्यांचे उमेदवार जिथे त्यांचा मतदारसंघ आहे, आज एक नारायण राणेंचा निलेश राणे हा हा बी जे पीचा माणूस, पण त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षात दिला, एकनाथ शिंदे यांच्याकडे दिला आणि त्यांनी तिथे त्यांचा आणि त्यांनी तिथे त्यांचा उमेदवार उभा केला आणि त्यांना उमेदवारी दिली. आणि तिथे अंधेरीमध्ये ऋतुजा लटके इथे हार्दिक तो पटेल आहे, पटेल ते पटेल तो तिथे एक चांगला माणूस आहे, तो शिवसेनेतून उभा राहिला, बी जे पीचा माणूस, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार. मग त्यांनी मतदार कसे आपले उमेदवार ही त्यांच्या पार्टीमध्ये, त्यांचे उमेदवार इकडे करून असे त्यांनी वीस जागेवरती सेटलमेंट केली. आणि बघा ना, म्हणजे त्याचा मतदारसंघ आहे पण बी जे पीचा उमेदवार आहे, शिंदेचा मतदारसंघ आहे पण बी जे पीचा उमेदवार आहे, आणि बी जे पीचा मतदारसंघ आहे आणि शिंदेचा उमेदवार दिला. म्हणजे त्यांनी तिथे चांगलं नियोजन केला. याचा देखील अभ्यास करा. आमचे यूट्यूबवाले जे आमचे शिवसेनेचे यूट्यूबवाले यूट्यूब चॅनेलचं त्यांनी मोठा चोपडाच आणला होता असा की कुठे कुठे मतदानाचं डिवाईड झालं, काय झालं, आणि ते यूट्यूबमध्ये दाखवत होते, पण ते चुकीचं आहे, तसं दाखवत जाऊ नका. हे ते आमच्या मनसे मुलं मतदान कमी पडलं, याच्या मुलं कमी पडलं, मनसेनी मतदान, अरे मनसे पहिल्यापासून आहे, मनसे वीस वर्षापासून आहे. मनसे पहिल्या आली होती तेव्हा बावन्न जागेवरती होती दोन नंबरला, आणि त्यांचे तेरा आमदार निवडून आले होते. आता असा मुद्दा आहे दुसरा, अजून चौथा मुद्दा हे आहे की बच्चू कडू हे आंदोलन करणार होते सत्तावीस नोव्हेंबरला, का त्यांनी आंदोलन मागे घेतला? आता ते बोलतायत मी हिंदू बटेंगे कटेंगे याच्यामुळं माझा पराभव झाला आणि बहीण माझी लाडली योजनेमुळं माझा पराभव झाला. आमचे राजन विचारे ठाण्याचे खासदार माजी, ते पण बोलले रात्री धनदौलत मोठ्या प्रमाणात वाटण्यात आली, बहीण लाडली योजनेचा फरक पडला, निवडणुकीच्या आदल्या दोन तीन दिवस मोठ्या प्रमाणात पैशाचा पाऊस पडला. त्यांनी यू एमवरती नाही बोलले. निखिल वागले, निखिल वागले पत्रकार नामांकित, त्यांचे पाच लाख लोक सबस्क्रायबर आहेत त्यांचे चॅनेलला, आणि तो नितीन वाग वागले म्हणजे या देशातला खतरनाक पत्रकार, त्याने पण यू एमवरती संशय त्यांनी नाही खाल्ला. त्यांनी बहीण माझी लाडली योजना आणि धन मोठ्या प्रमाणात वाटला असा त्यांचा त्यांचा पण आरोप आहे. माझं पण देखील तेच आहे, माझं पण तेच आहे. पण आमचे शिवसैनिक काही आणि महाराष्ट्रातली जनता यू एम यू एम, पण ते घरात झोपून राहणार. ज्या दिवशी आम्ही आंदोलन करू यू एमच्या विरोधात त्या दिवशी ते येणार नाहीत, त्या दिवशी ते येणार नाहीत, त्या दिवशी ते घरी झोपून राहतील आणि आणि आंदोलन करणार आम्हीच. आणि हे फक्त व्हॉट्सअपवरती बोलणार, व्हॉट्सअपवरती यू एम घोटाळा झाला आहे, यू एम घोटाळा झाला आहे, असं करू नका. महाराष्ट्रातली जनता सुज्ञान आहे, जागृत आहे, देशातली जनता आहे. आमचं म्हणणं आहे, जनतेच्या या देशातल्या जनतेचं म्हणणं असेल, महाराष्ट्रातल्या जनतेचं म्हणणं असेल की आम्हाला बिलेट पेपरवरती निवडणूक पाहिजेत, पेपरवरती निवडणूक पाहिजेत, पारंपरिक ज्या निवडणुका होत होत्या त्या झाल्या पाहिजेत, तर तर ते केंद्राने, केंद्र सरकार, सुप्रीम कोर्ट, आणि निवडणूक आयोगाने ते जनतेला जनतेचा कौल घेऊन, जनतेचा विचार घेऊन त्यांनी जे पारंपरिक जशा बॅलेट पेपरवरती निवडणूक होत होत्या त्या त्यांनी अंमलात आणल्या पाहिजेत. परंतु त्याच्यासाठी संपूर्ण जनतेचा सपोर्ट पाहिजे, मोठं आंदोलन झालं पाहिजे. आणि ही मनामध्ये संभ्रम आहे महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेचा, ते संभ्रम त्यांनी दूर करण्यासाठी हे त्यांनी ह्या पद्धत वापरली पाहिजे आणि ही ई व्ही एम मशीन बंद पण केली पाहिजे. लोकांचे जर म्हणणं आहे, इच्छा आहे, लोकांना असं वाटत असेल की ई व्ही एमवरती होत आहे, ई व्ही एम घोटाळा होत आहे, ई व्ही एमवरतीच संशय आहे, तर निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टाने हे पारंपरिक जे पहिले बॅलेट पेपरच्या निवडणुका होत होत्या त्या अंमलात आणल्या पाहिजेत, त्या पद्धतीनंच काम केलं पाहिजे. हा देखील आपण सर्व महाराष्ट्रातल्या जनतेनं समजून घेण्याची कालाची गरज आहे. ई व्ही एमवरती निवडणुका जिंकता आल्या असत्या तर आज दोन पक्ष फोडायची गरज नसती पडली. ई व्ही एमवरतीच निवडणुका जिंकता आल्या असत्या तर आज दोन पक्ष फोडायची गरज नसती आली भारतीय जनता पार्टीला. हे देखील आपण महाराष्ट्रातल्या जनतेनं आणि शिवसैनिकांनी लक्षात घेण्याची कालाची गरज आहे. शेतकऱ्यांना पीक विमा एक रुपयामध्ये दिला, त्याचा मोठ्या प्रमाणात परिणाम झाला. शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये दीड दीड लाख रुपये आले. शेतकरी देखील महायुतीच्या बाजूने उभा राहिला. याचा देखील आपण महाराष्ट्रातल्या जनतेनं विचार करण्याची कालाची गरज आहे. बहीण माझी लाडली योजनेचा फरक पडला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये त्या त्यात मोठा मार खाल्ला आहे. सर्वसामान्य महिलांच्या कधी अकाउंटमध्ये पाचशे रुपये दोनशे रुपये नसायचे, त्यांना त्यांनी दिवाळीच्या टायमाला आलं त्यांना गिफ्ट, त्याच्यामुळं त्यांनी दिवाळी पण बनवली आणि त्यांनी आणि बटेंगे तो कटेंगे हा देखील कारण आहे. हिंदू गर्वसे गो बाळासाहेब ठाकरे बोलायचे, माझ्या जमलेल्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनीनो, मातानो, हा देखील आपण वापरला पाहिजे भविष्यकाळामध्ये. पैशाचा पाऊस पडला आहे ह्या निवडणुकीमध्ये, पैशाचा पाऊस म्हणजे अमेरिका अमेरिकेमध्ये जो अमेरिका अमेरिकेच्या इंग्लिश न्यूज यू एस च्या न्यूजमध्ये बोलण्यात आलं की पृथ्वी धरतीच्या तलाव तलावावरती असा पैशाचा पाऊस ह्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पडला आहे. हे देखील आपण महाराष्ट्रातल्या जनतेनं सुज्ञान जागरूक यांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. ई व्ही एम घोटाळा आहेच, ई व्ही एम घोटाळा आहेच असं नाही, नाकारता येणार नाही आपल्याला. ई व्ही एम घोटाळा कुठे कुठे झालेलाच आहे, परंतु एकच ई व्ही एम घोटाळा जर ई व्ही एमच घोटाळा आणि निवडणुका जिंकता आल्या असत्या तर आज दोन पक्ष फोडण्याची बी जे पीला शिवसेना राष्ट्रवादी फोडण्याची गरज नसती पडली. सर्व शिवसैनिक आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं समजून घेण्याची कालाची गरज आहे. शिवसैनिकांनी एकतर्फी विचार करू नका, शिवसैनिकांनी एकतर्फी विचार करू नका आणि महाराष्ट्रातल्या जन चारी बाजूचा अभ्यास करा आणि चारी बाजूचा अभ्यास करून ह्याच्यावरती बोलत जा आणि आंदोलन ई व्ही एमवरती होईल त्यावेळी आपण सर्वांनी उपस्थित राहा. नाही तर खाली इथे व्हॉट्सअपवरती तुम्ही मॅसेज टाकणार ई व्ही एम घोटाळा, ई व्ही एम घोटाळा आणि कधी तुम्ही मतदानाला पण बाहेर पडत नाही आणि असा विचार करू नका. महाराष्ट्रातल्या जनतेचं असं म्हणणं आहे की बॅलेट पेपरवरती निवडणूक झाली पाहिजे, देशातल्या जनतेचं म्हणणं आहे. मग तशाप्रमाणे या निवडणूक आयोग आणि आणि सुप्रीम कोर्टाने मान्यता दिली पाहिजे आणि ते संभ्रम निर्माण झाले पाहिजे आणि ही मशीन कायमस्वरूपी हटवली पाहिजे. कारण ह्या मशीनवरती महाराष्ट्रातली देशातली जनता आयुष्य बोलत राहणार, संशय घेत राहणार, बोलत राहणार, संशय घेत राहणार आणि परत कोर्टामध्ये जाणार, कोर्ट फेटाळणार. कार कोर्टामध्ये अपील केली होती यू एम हटाव, तर कोर्टाने सांगितलं तुम्ही लोकसभेला जिंकलात तेव्हा तुम्ही यू एमवरती संशय नाही घेतलात आणि तुम्ही आता यू एमवरती संशय घेताय. मग हे देखील असं हे कोर्टाचं देखील म्हणणं येत आहे. हे देखील आपण महाराष्ट्रातल्या जनतेनं समजून घेण्याची कालाची गरज आहे. बच्चू कडू यांनी यू एमवरती आंदोलन करण्याचा विचार केला होता बच्चू कडू यांनी सत्तावीस नोव्हेंबरला, पण त्यांनी तो आंदोलन मागे का घेतला? पण ते बोलले बटेंगे कटेंगे आणि बहीण माझी लाडली योजनेचा हा मला पराभव झाला आहे माझा आणि त्याच्यातून मी पराभव झालो आहे, भविष्यात मी पुढे येईन असं त्यांचं म्हणणं आहे. हे देखील आपण समजून घेण्याची कारण. मनोज जरांगे पाटील यांनी आपल्याला पाठिंबा सपोर्ट दिला नाही, जसा लोकसभेला दिला होता त्या टायमाला ह्या टायमाला आपल्याला त्यांनी दिला नाही आहे. हे देखील आपण महाराष्ट्रातल्या सुज्ञान जनतेने समजून घेण्याची कालाची गरज आहे. आणि तिकडे आपले जितेंद्र ठाकूर विरार वसई, त्यांना कोण पाडू शकतो का? त्यांना कोण राजकारणात हद्दपार करू शकतो का? तर स्वतःहून बोलले होते कोणाच्या बापामध्ये हिंमत नाही की मला पाडायची, पण त्यांना पाडलं. तिथे पंधरा खोके वाटून हॉटेलमध्ये बसून बसून तीन तीनशे के म्हणजे तीन लाख, के पाचशे म्हणजे पाच लाख, हा असा प्रकार त्यांनी बसून पंधरा खोके तिथे वाटले. आणि त्यांना परमा जर मशीन घोटाळा करण्यात येत, मशीनचा घोटाळा होत असेल तर एवढे खोके वाटायची काही गरज नव्हती ना. हे देखील आपण महाराष्ट्रातल्या सुज्ञान जनतेने समजून घेण्याची कालाची गरज आहे. आणि आणि असं मोठ्या प्रमाणात राजसाहेब ठाकरे यांचे पक्षाची मान्यता देखील गेली आहे. त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता लोकसभेमध्ये आणि त्यांना ते त्यांनी उमेदवारी नाही उभे केले, त्याचा देखील त्यांना देखील पराभवाला सामोरं जावं लागलं आहे. हे देखील आपण महाराष्ट्रातल्या जनतेनं समजून घेण्याची कालाची गरज आहे. कारण आपण फक्त V M U M U M असं करू नका, आपण चारी बाजूचा अभ्यास करा. आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आपण आपल्या लोकांना प्रचारासाठी पैसे मिळत नसतात, त्यांच्याकडे पाचशे रुपये पण खिशात नसतात, दोनशे रुपये पण नसतात, पण ते निष्ठा म्हणून शिवसैनिक म्हणून प्रचाराला बाहेर पडत असतात, जात असतात आणि प्रचार करत असतात आपल्या संघटनेचं प्रामाणिकपणे. पण त्याचाही देखील आपण संघटनेने विचार केला पाहिजे भविष्यामध्ये. असंच आपण त्यांच्याकडे मोठेच्या मोठे बंडल असतात, आपल्याकडे का नसतात? आपल्या निवडणूक साधी चाय पियाला पैसे नसतात, वडापाव खायला पैसे नसतात. आपल्या संघटनेचा हा देखील आपण विचार केला पाहिजे. आता भावनिक आणि ह्याच्या भावनिक भावनिक आता निवडणुका नाही राहिल्या आहेत, सहानुभूती नाही राहिली आहे. इथे एका रात्रीत निवडणूक फिरवली लोकांनी, एका रात्रीत महाराष्ट्राचा निकाल फिरवला. त्या शिवसैनिकाने एका एक व्हिडिओ बनवला होता तिकडून शिवसेनेचा होता तो कार्यकर्ता मोठा, पा सा सागर पाटील काहीतरी त्यांचं नाव होतं. त्यांचा यूट्यूबला पहिल्याच दिवशी त्यांनी अगोदरच व्हिडिओ निकाल याच्या अगोदरच त्यांनी व्हिडिओ बनवला की मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचं वाटप झालं आहे म्हणून. त्यांचं पोलिसांशी काही लोकांशी बोलणं झालं, लिटार पोलिसांशी, आणि त्यांनी त्याच्यावरती हे केला. असा मी कधी पाहिला नाही एवढ्या एवढ्या म्हणजे ह्या देशाच्या इतिहासामध्ये असा पैशाचा पाऊस पडला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये इथे मोठ्या प्रमाणामध्ये इथे वापरण्यात आले धन दौलत. ह्याचा देखील आपण महाराष्ट्रातल्या जनतेनं विचार करणे, त्यांनी त्यांना जिंकायचं होतं, त्यांनी त्यांचे प्रयत्न केले, ते जिंकले. परंतु आज आमचे वीस आमदार आले आहेत, ते कमी नाही आलेत. वीस आमदार आमचे हे कमी नाही आहेत. वीस आमदार म्हणजे साठ व्हायला टाईम लागणार नाही, शंभर व्हायला पण टाईम लागणार नाही. आज आमच्याकडे तेरा आमदार होते, ते वीस आलेत, भरपूर आहेत. आमच्याकडे चार खासदार होते, आता नऊ खासदार आहेत, भरपूर आहेत, कमी नाही आहेत, कमी नाही आहेत. अरे आज हे पाच वर्षांनी याचा उलटा होणार आहे, हे वीसचे साठ होणार आहेत. हे शिवसैनिकांनी समजून गेले घेण्याची कालाची गरज आहे. आता मुंबई महानगरपालिकेच्या कामाला लागा, निवडणुकीच्या मुंबई महानगरपालिकेवरती आपल्याला भगवा झेंडा फडकवायचा, याच्याकडे का याच्या पाठीमागं लागा आणि शिवसैनिकांना जपा, शिवसैनिकांच्या पाठीशी उभे राहा. पुन्हा सिंग संघटना वाढेल, मोठ्या प्रमाणात संघटना वाढेल, महाराष्ट्रात पुढे जाईल. आणि तुम्ही एकतर्फी आमचे शिवसेनेचे यूट्यूब चॅनल बनवतात, त्यांनी एकतर्फी असं व्हिडिओ बनवू नका, हीच माझी सूचना आहे. तुम्ही शिवसैनिक आहात, आम्ही खानदानी शिवसैनिक आहोत. मी गेले मी चार वर्षापासून पाच वर्षापासून मला शिवसैनिकाचा जन्मल्याच्या माझ्या जन्मापासून पाच वर्षापासून मला शिवसैनिकाचा नसा नसामध्ये माझ्या शिवसेना शिरलेली आहे. नशा नसामध्ये बाळासाहेबांचे विचार आहेत माझ्याकडे, शिवसेनेचे विचार आहेत माझ्याकडे, हाडाचे विचार आहेत. तुम्ही आता येऊन असे तुम्हाला वाटत असेल आणि आपल्या लोकांना खुश करण्यासाठी असं एकतर्फी बोलू नका. शिवसैनिकांना खुटका खुश करण्यासाठी, महाराष्ट्राच्या जनतेला खुश करण्या एकतर्फी नका बोलू, मग तुमच्या आमचा विश्वास राहणार नाही, विश्वास राहणार नाही. आपल्या पण चुका दाखवायला जा, आपल्या पण चुका दाखवा, आपण कुठे कमी पडलो, आपण कुठे कमी पडलो, आपल्या काय चुका आहेत, आपण काय भविष्यात याचा विचार केला पाहिजे, कुठल्या मार्गाने आपण गेलं पाहिजे, हा देखील याचा देखील विचार केला पाहिजे. नाही तर एकतर्फी एकतर्फे हे चोपडा आणायचा, एवढा चोपडा आणायचा, दाखवायचा, हे बघा इकडे मनसेने मतं खाल्ली, तिकडे हेने खाल्ली, तिकडे तेने खाल्ली आणि असा पराभव झाला. तसा पराभव नसतं. ते उमेदवार आहेत, ते त्यांचं काम करतायत, ते पक्षाचे आहेत, वंचितचे उमेदवार, ते वंचितचं काम केलं त्यांनी, मनसेचे आहेत ते मनसेचं केला, असं नाही. असा मग कोणाला दोष नाही, त्यांनी मतं खाल्ली, ह्यानं मतं खाल्ली, आमची मतं का नाही मिळाली, याचा विचार करा, याचा विचार करा तुम्ही.
कोणावरती दोष द्या, याची मतं अशी जुळली, त्याची मतं ही झाली, त्याने सात हजार मतं केली, पंधरा हजार मतं केली, ही मतं इकडे घेतली असती तर आपलं असं नसतं. हा राजकारण ह्याला नाही बोलत, याला राजकारण नाही बोलत. आमची मतं, आमचा उमेदवार का निवडून नाही आला याच्यावरती अभ्यास करा, याच्यावरती अभ्यास करा. आणि एकतर्फी एकच मुद्दा व्ही एम व्ही एम घेऊ नका. आपल्याला सर्व जर व्ही एमवरती जिंकायचं असेल तर ही लाडली बहीण आणायचीच काही गरज पडली असती. व्ही एमवरतीच जर आमदार निवडून येणार होते तर ला प पस्तीस हजार करोड रुपये वर्षाला वाटायचे आहेत बहीण माझी लाडली योजनेला. ही योजना आणायचीच गरज नसती पडली. आज बँगलोरमध्ये बँगलोरमध्ये मोदींचं सरकार होतं, तीनशे खासदार आहेत होतं, तरी देखील बँगलोरमध्ये तुफान आलं काँग्रेसचं. काँग्रेसने पण पहिली बहीण माझी लाडली योजना आणली. या देशामध्ये पहिली बहीण माझी लाडली योजना ही काँग्रेसने आणली कर्नाटकमध्ये, आणि तिथे तुफान आलं, बी जे पीचा सुपडा साफ झाला तिथे. आणि तसंच महाराष्ट्रामध्ये पण झालं. मग तीच योजना ह्यांनी ह्या सरकारने राबवली, या सरकारने राबवली आणि इथे महावि महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालं, सुपडा साफ झालं. आणि मध्य प्रदेशमध्ये पण ती योजना राबवण्यात आली, तिथे बी जे पी सरकार आलं, तुफान आलं. हे समजून घेण्याची गरज आहे. तुम्ही एकतर्फी अभ्यास करणार, एकतर्फी बोलणार, आपल्या लोकांना खुश करण्यासाठी एवढा मोठा चोपडा आणणार, इथे मनसेने खाल्ली मतं, इथे शिवसेनेने मतं खाल्ली, असं बोलू नका. आणि आपण सर्वांनी एकजुटीने काम करून महाराष्ट्राच्या हितासाठी पुन्हा लढू आणि महाराष्ट्रावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा फडकवू, निष्ठावंतांना उमेदवारी देऊ, स्व स्वतः आपण लढू, स्वतःच्या पायावरती संघटना उभी करू, आपण स्वतः उमेदवार देऊ, आपले उमेदवार आपण उभे करू आणि वित्तीय आघाडीमध्ये न जाता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राच्या हितासाठी स्वतःच्या हिमतीवरतीही त्यांनी उभं राहिलं पाहिजे आणि महाराष्ट्राची महाराष्ट्र टिकला पाहिजे, मराठी माणूस टिकला पाहिजे, मुंबई टिकली पाहिजे, महाराष्ट्रामध्ये मुंबई राहिली पाहिजे. यासाठी या पाडापाडीच्या राजकारणापासून आपण दूर राहिलं पाहिजे, काँग्रेस राष्ट्रवादीपासून पण देखील दूर राहिलं पाहिजे, अशी सर्व महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांची आणि महाराष्ट्रातल्या माता भगिनींची इच्छा आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.